सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार क्षीरसागर यांनी राजू शेट्टी यांच्या विरोधात एकेरी बोलणे बंद करावे, अन्यथा शेतकरी कोल्हापुरात घुसतील. विक्रम पाटील. आमदार राजेश क्षीरसागर यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात बिनबुडाचे आरोप केले होते. ज्यावेळी बिंदू चौकातून त्यांना आवाहन देण्यात आलं त्यावेळी ते पळून गेले. कोल्हापूर ही पळपुट्यांची भूमी नसून शूरवीरांची भूमी आहे. आमदार क्षीरसागरांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर एकेरी बोलणे बंद करावे, अन्यथा शेतकरी कोल्हापुरात घुसतील, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विक्रम पाटील यांनी जयसिंगपूर येथे दिला आहे.
माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर बिनबुडाचे आरोप लावून आमदार राजेश क्षीरसागर यांनी बिंदू चौकातील आव्हान स्वीकारलं नाही. ते त्यांच्या नेत्यांचा सोंगा धरून पळून गेले. कोल्हापूरच्या पवित्र भूमीला क्षीरसागर यांनी कलंक लावला आहे. कोरोना व महापूर काळामध्ये माजी खासदार शेट्टी कोठे होते, असा सवाल क्षीरसागर यांनी केला आहे. क्षीरसागर यांना कोल्हापूर वगळता काही माहीत नाही. शेट्टी यांनी महापूर काळामध्ये पूरग्रस्तांसाठी रात्रीचा दिवस केला. कोरोना काळात शिवार हॉस्पिटलसारखे हॉस्पिटल उघडून कोरोनाग्रस्तांची सेवा केली. देशातील पुरोगामी संस्कार हे कोल्हापुरातूनच सुरुवात झाले. यामुळे आमदार क्षीरसागर यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्यावर एकेरी भाषेत बोलणं बंद करावं, नाहीतर शेतकरी कोल्हापुरात घुसायला सुरुवात करतील, असा इशाराही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विक्रम पाटील यांनी यावेळी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
आमदार राजेश क्षीरसागर साहेब, आपण 26 जुलैला आपल्याला आव्हान दिलं होतं आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी. आपण एकतर बिनबोडाचे आरोप केले, विनाकारण चर्चेचा विषय उठवला, अंगलट विषय येतोय म्हटल्यानंतर आपण बिंदू चौकात न येता आपल्या नेत्याचा सोगा धरून पळून गेला.
आपण पळून जाल ह्याच्याबद्दलची कल्पना कोल्हापुरात आम्हाला आली होती आणि त्या संदर्भात आम्ही अगोदर बोलूनही दाखवलं होतं, आपण पळून जाऊ नका, कारण कोल्हापूरची रणभूमी ही पळपुट्यांची नाही. आणि आपण मात्र या कोल्हापूरच्या भूमीच्या या विषयाला निश्चितपणाने कलंक लावला. आपण काय म्हणताय की आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब कोरोनामध्ये आणि महापुरामध्ये कुठं होते? आपल्याला रंकाळा आणि खाली तावडे हॉटेल याच्या पलीकडे कोल्हापूर जिल्हा किती माहीत आहे हो? आदरणीय राजू शेट्टी साहेबांचं काम बघायचं असेल तर सांगली आणि कोल्हापूर किमान या दोन जिल्ह्यामध्ये कोविडचं काम बघा. महापुरामध्ये स्वतःच्या डोक्यावरून सिलेंडर तसेच इतर घरगुती साहित्यसुद्धा लोकांचं त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत हलवण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा साहेब होते. कोविडमध्ये स्वतंत्र शिवार रुग्णालय तयार करून हजारो रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम त्यावेळेला आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी केलं होतं. आणि काय हो, साहेबांना अरे तोरे एकेरी भाषेत बोलता, एवढा माझा आहे. तुमचे शीर्षस्थ नेते सुद्धा अजूनही आदरणीय साहेबांना साहेब म्हणून हाक मारतात. आपली एकेरीची भाषा बंद करा. आणि या जिल्ह्यातला जो सुसंस्काराचा भाग आहे, पुरोगामी महाराष्ट्र इथंच जन्माला आला. राजर्षी शाहूंची ही भूमी आहे. फार फार तर आपले नखरे लवकर बंद नाही झाले तर शेतकरी कोल्हापुरात घुसायला आता चालू करतील, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.